तर सकाळपासून पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात आहे आणि शाळेच्या प्रांगणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना पाण्यातून वाट काढत प्रवास करावा लागतोय. तर विरारनंतर बातमी वसईमधून येते. वसई पूर्वेकडील एव्हरशाईन रस्ता हा पाण्याखाली गेलाय. एव्हरशाईन गेट मुख्य रस्त्यावरती पाणी साचल्यामुळे पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागतेय. मुख्य रस्त्यावर पाणी साचल्यानं वसई वसईहून मुंबई अहमदाबाद मार्गाकडे वसई फाट्याला जाणाऱ्या मार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहतूक पोलीस जागोजागी थांबून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करतायत. आपण ही दृश्य पाहतोय. वसई फाट्याजवळची ही दृश्य आहेत. प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.